पश्चिम रेल्वेच्या माहीम स्टेशनमध्ये तिकीट विक्री करणाऱ्या बोगस व्यक्तीस रेल्वेच्या दक्षता विभागाने पकडले. विनोद दवांगे असे त्याचे नाव असून गणेश पाटील या तिकीट बुकिंग क्लार्कच्या सांगण्यावरून तो हे काम करत होता. दक्षता विभागाच्या तपासणीदरम्यान तिकीट विक्री कर्मचाऱ्यांकडून कामामध्ये कसूर आढळून आल्याने चार तिकीट बुकिंग क्लार्कना तत्काळ निलंबित करण्यात आले आहे. या प्रकरणी सध्या कोणालाही अटक झाली नसून या सर्वांची चौकशी सुरू असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. माहीम स्थानकावरील तिकीट खिडकीवर रेल्वे कर्मचारी नसलेली व्यक्ती रेल्वे तिकिटांची विक्री करत असल्याची माहिती दक्षता पथकाला मिळाली होती. त्यानुसार शुक्रवारी सायंकाळी सात वाजता रेल्वे दक्षता माहीम स्थानकाच्या फलाट क्रमांक एक वरील खिडक्यांवर क्रमांक पाच वर विनोद दवांगे हा तिकिटे देताना आणि सरकारी रोख रक्कम हाताळताना त्यांनी पाहिले. तपासणी दरम्यान तो रेल्वे कर्मचारी नसून प्रिंटर दुरुस्ती करणारा असल्याचे समजले. दक्षता पथकाने रात्री साडेआठच्या सुमारास स्टेशन मास्टरच्या उपस्थितीत बुकिंग कार्यालयात प्रवेश केला. यावेळी chief booking supervisor Angad Devidas Dhawale, shift incharge Ramashankar R आणि दोन बुकिंग क्लर्क गणेश पाटील व विजय देवडिगा हे एका खोलीत बसून नाश्ता करत असल्याचे आढळले. दरम्यान यावेळी केवळ एकच खिडकी सुरू असून विनोद दवांगे हा तिकीट विक्री करीत असल्याचे आढळून आले. त्याच्याकडून दोन हजार पाचशे साठ रुपये जप्त करण्यात आले. ते सरकारी खात्यात जमा करण्यात आले आहे. कर्मचाऱ्यांच्या सांगण्यावरून तिकीट काउंटर चालवत असल्याचे विनोद दवांगे यांनी कबूल केले आहे. खिडकी क्रमांक पाच आणि सहामधून अनुक्रमे चौतीस रुपये आणि पंचेचाळीस रुपयांची अतिरिक्त सरकारी रोख रक्कमही दक्षता पथकाला तपासणीत सापडली. रेल्वे प्रशासनाने चारही कर्मचाऱ्यांना तत्काळ निलंबित केले असून आरोपी विनोद दवांगे याला आरपीएफच्या ताब्यात दिले. या प्रकरणी आरपीएफने तपास सुरू केला आहे. Maharashtra News Live मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन जगदीश पवार, माहीम, मुंबई.